congress चं गणित तुम्हाला काय समजलं नाही आणि तुम्ही पक्षाला का नाही सांगितलं?
पहा, congress बद्दल जर बोलायचं झालं एका वाक्यात तर congress चे जे नेते आहेत हे नेहमी हवेत असतात. ज्या कार्यकर्त्यांमुळे ते निवडून येतात, निवडून आल्यानंतर त्याच तळागाळातील कार्यकर्त्यांना ते विसरून जातात, अक्षरशः त्यांना ते लात मारतात आणि जोपर्यंत पुढील निवडणूक येत नाही तोपर्यंत त्यांना कार्यकर्ता हा प्राणी आठवतसुद्धा नाही.
त्याच कार्यकर्त्यांनी त्यांना 13 जागा दिल्या ना congress च्या, शिवसेना उद्धव ठाकरेला 9 दिल्या, तुम्हाला 7 मिळाला.
दिल्या का दिल्या,
हे का झालं, कमी का झालं?
का झालं हे? तर आपणास सर्व भारतीय जनतेला आणि या राज्यातील जनतेला माहिती आहे कशा प्रकारे हे खोटं नॅरेटिव्ह या महाविकास आघाडीने तयार केलं. देशामध्ये हे जे काही इंडी सरकार त्यांनी तयार केलं की घटना बदलली जाणार आहे, आपलं जे आरक्षण आहे ते धोक्यामध्ये आहे, जर 400 जागांनी पार केल्या तर या देशातील मुस्लिम लोकांना ते पाकिस्तानात पाठवतील, अशी वेगळ्या प्रकारची भीती निर्माण केली आणि जनतेला ती खरी वाटली आणि म्हणून त्या भीतीपोटी त्यांनी हे मतदान केले. परंतु ही फक्त आलेली सूज आहे आणि काही दिवसांमध्ये जनतेचे आता डोळे उघडलेले आहेत. जनतेला हळूहळू कळलेलं आहे की कसा आपला विश्वासघात या इंडी सरकारने केलेला आहे.
खूप खूप धन्यवाद.